विकास आघाडीचे उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी लोकसभा निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली या संदर्भात मतदारांचे आभार मानले दरम्यान आगामी विधानसभेचे चित्र कसे असेल यावर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर ते काय म्हणाले पाहूया लोकसभेची निवडणूक संपन्न झाली दिंडोरी लोकसभेची लोक आता विधानसभेची बिगुल वाढण्याची शक्यता आहे काय सांगाल आपण महाविकास आघाडीमध्ये सक्रिय होतात आणि प्रचारादरम्यान आपल्याला मतदारांचा कसा रिस्पॉन्स मिळाला आणि हेच चित्र आता विधानसभेत राहील का किंवा विधान विधानसभेची काय परिस्थिती राहील येऊ विधानसभेची आपण खूप अगोदर हा प्रश्न खरा विचारतात कारण ऑक्टोबरमध्ये रेग्युलर झालं तर विधानसभेच्या निवडणुका ह्या अपेक्षित आहेत तत्पूर्वी जर महाविकास आघाडी भारतात सत्तेत आली किंबहुना महाराष्ट्रामध्ये का होत नाही मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला जागा मिळाल्या तर हे सरकार राहतं का नाही महाराष्ट्राचं हे देखील बघावं लागेल आणि निश्चितच येवला विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी ही चांगल्या रीतीनं विजय निश्चितपणे मिळवेल यामध्ये माझ्या मनात कुठे शंका नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब आणि इतर महाविकास आघाडीचे पक्ष जे आहेत ते सर्वचे सर्व येवला विधानसभेवर देखील खूप चांगलं लक्ष ठेवून असतील आणि जनता नक्कीच यावेळेस महाविकास आघाडीसोबत राहील आणि आपल्या मनामध्ये जे आहे की आम्ही सर्वचे सर्व स्थानिक नेते एकत्रित फिरत होतो आणि ते तसं चित्र राहील किंवा नाही आता खरं तर हे तरचा प्रश्न आहे आम्ही ते चित्र एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न करूया परंतु शेवटी अनेकांच्या अनेक अपेक्षा या अंतर्गत दडलेल्या आहेत असं असलं तरी या ठिकाणी निश्चितच महाविकास आघाडीत विजय मिळवेल यात मला शंका वाटत काल काय सांगाल काल मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आपण परचारात सक्रिय होता त्यानंतर आपण मतदारांचे आभार मानण्यासाठी पत्रकार परिषद बोलवली काय सांगा हो आज मी आपण सर्वांना जे बोलवलं आहे ते काल दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील येवला विधानसभा मतदारसंघामध्ये जे शांततेत मतदान पार पडलं आणि हे झालेलं मतदान हे निश्चितच महाविकास आघाडीला खूप अनुकूल असं झालेलं आहे शहर असो ग्रामीण भाग असो या सर्व ठिकाणी शांतता पाळली गेली मतदारांनी खूप मोठ्या प्रमाणात मतदानात भाग घेतला आम्ही घेतलेल्या कष्टाचं निश्चितपणे चीज झालं हेच या ठिकाणी मला सांगावंच वाटतं आणि मतदारांचे आभार मानतानीच मी नी सर्व पत्रकार बंधूंचे मते इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांचे तुमचे खूप खूप आभार याकरता मानतो की आपण गेल्या संबंध प प्रचार काळामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या लोकांची भावना आपण देखील तेवढ्याच प्रमाणामध्ये समजून घेऊन या निवडणुकीमध्ये लोकांच्या असलेल्या मनातील शंका कुशंका मागण्या या सर्व आपण जाहीररित्या जनतेपर्यंतही पोचवल्या हो नेत्यांपर्यंतही पोहोचवल्या हे खूप मोठं काम आपण सर्वांनी केलेलं आहे तेव्हा आपले देखील आभार मानतो आणि या निवडणुकीत निश्चितपणे भग्रेसर हे चांगल्या बाताने विजयी होतील यात माझ्या मनात शंका नाही आणि येवले मतदारसंघातनं माझी अपेक्षा आहे तर किमान चाळीस हजाराचा लीड तरी नक्कीच मिळेल आणि झालेली प्रक्रिया योग्य धाली सर्वांचे ही योग्य झाली सर्वांचेही मी आभार मानत या ठिकाणी पुन्हा एकदा पत्रकारांना देखील धन्यवाद देतो त्याचबरोबर सर्व निवडणूक आयोगात अंतर्गत काम करणारं प्रशासन मग त्यात पोलीस खातं देखील आलं यांनी देखील खूप चांगलं बंदोबस्त ठेवत हे मतदान शांततेत कसं होईल याकरता खूप काळजी घेतली त्यांना देखील मी धन्यवाद देतो